नमस्कार. रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणाहून अजय राऊत सर यांनी धनगरवस्ती शाळेसाठी व इथं सुरू असलेल्या विकास कामांसाठी 1100 रुपयांची मदत पाठवली आहे. त्याबरोबरच दिगंबर इंगोले यांनी 1001 रुपयांची मदत आषाढी एकादशी निमित्त शाळेसाठी पाठवली आहे. तर नीलमताई ठाकूर यांनीही 500 रुपयांची मदत शाळेसाठी पाठवली आहे. मदतीचे पुढं केलेले हात जबाबदारी वाढवत आहेत. ही माणूसपणाची साक्ष देत आहेत. जगामध्ये माणुसकी जिवंत आहे. अनेक संवेदनशील मनाची माणसं समाजामध्ये आहेत याची प्रचिती आपल्या मदतीमधून येत आहे. सगळीकडेच आबाळ फाटलेलं आहे, अराजक माजलं आहे असं नाहीये. आपल्यासारखी माणसं समाजामध्ये दीपस्तंभाप्रमाणे भासत आहेत, ज्यांच्यामधली संवेदनशीलता जिवंत आहे, सामाजिक भान जिवंत आहे, सामाजिक उत्तरदायित्वाची भूमिका जिवंत आहे, जबाबदारी जिवंत आहे आणि तुम्ही समाज मरू देत नाहीये. या.